लेकराशिवाय या राज्यात, या देशात आपल्याला कोणी आधार देणार नाही. आणि जे जे महाराष्ट्रात आरक्षणाला आडवे येतील ते सगळ्याचे सगळा त्यांचा सुप्रसाद झाला पाहिजे. पक्षात कोणत्या काम करा, पण मतदानाच्या दिवशी मतात जाताना स्वतःची मुलगी आणि स्वतःचा मुलगा बटन दाबताना लक्षात असू दे. कुंकड हिंडा, कुंकड प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी असं वाटलं पाहिजे लयच मोकार लोक आहेत मराठीतले, लय बेकार असं पडलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस उभा राहता थरथरत कापलं पाहिजे. आपले पाहुणे रावळे सगळे कचाकच जागे करा. आता दोन चार दिवस मोबाईल सुरू ठेवा, नुसत्या पाहुण्याला फोन लावायचे, म्हणायचंच नाही जेवला का, काय झालं का, चला देव पैसे तिकडे. मतदान मागायचं त्याला, मतदान एक शिक्का हा. मी सांगितलं कोणाला का हाना म्हणून. हा, लोकसभेला काय सांगितलं होतं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. आता विधानसभेला मी ते सांगितलं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मराठा समाज हा बंधनमुक्त केला मी, पण पाडताना असं पाडा पुढच्या वेळेस नकोच म्हणला पाहिजे उभा राहायला. इतक्या ताकद पाडा. आरक्षणाचा विषय तर मी द्यायचे खंबीर, मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार झालेलो, त्याची काळजी तुम्ही नाही करायची. तुमचे लेकरा अधिकारी झालेले मला बघायचे
माझ्यासोबत आहेत की ते माझा प्रचार करत आहेत, त्यामुळे तसं आव्हान वाटत नाही येवल्यामध्ये.
नाही. नाही, काय असतं प्रचाराला कोणी ये म्हणून आपले असते असं काय, काही व्यासपीठावर बसून सुद्धा गनिमी कावा दाखवते, रपा रप पाडी दे झालं इथून मागं तसं नाही.
तोच गनिमी कावा आम्ही विचारतो.
पण मी पोटात येतेच वाटात दे म्हणतो. हा, मी बदलत नाही ना. मी त्यांच्या यांच्या प्रश्नाचं उत्तर दिले, लोक दिसले बी. शेवटी जात लय महत्वाची असते, जातीचे लेकरं लय महत्वाचे असते, शेतकरी लय महत्वाचा असतो, गोरगरीब ओबीसी लय महत्वाचा असतो. त्याला आपला समुदाय जर वाचवायचा असला आणि लेकरं वाचवायचे असले, पुढं बसला तरी मतदानाच्या दिवशी त्याचा हात मात्र मतदान करताना त्याच्या समोर शंभर टक्के त्याची मुलगी आणि मुलगा त्याला दिसणार, हे मी खात्रीनं सांगतो.
माणिकराव शिंदे माग माणिकराव शिंदे मागच्या दौऱ्यावेळी तर सोबत होते आपल्या, आज ते सोबत असणार आहेत.
नाही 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 मी काय प्रचाराला थोडं आलो कोणाच्या, मी प्रचाराला थोडं आलो, मी सांत्वन भेटीला आलोय. ही मराठा समाज आहे सगळा, याच्यात ओबीसी समाज सुद्धा आहे. सगळेजण मला भेटायला आले, मी त्यांना भेटायला चाललोय. इथं उमेदवाराचा आणि त्याचा प्रश्नच नाही, मी नाव नाही घेऊ शकत ना कोणाचं. मग तर मला महाराष्ट्रात रोग आलता का सगळ्याचे नावं घ्यायला? चलो धन्यवाद दादा.
विरोधात तुम्ही अ, महाविकास आघाडीच्या विरोध कधी बोलत नाही, अ, भाजपच्या किंवा महायुतीच्या विरोधातच बोलत असतात. आणि अ, तुमचा दुसरा प्रश्न असा की गनिमी कावा नेमकं येवल्याच्या बाबतीत काय असणार?
नाही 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 मी सरळ करतो, कावे नाही वापरत.
हा, मी मोजीतच नाही कोणाला तो केवढ्याचा आहे म्हणून. त्यामुळे कावा नाही, मी सरळ करतोय, माझं काम सरळ आहे. मी गरीबाचा लेकरू आहे, म्हणजे तुमच्यासारखाच मी सुद्धा गरीबातला आहे. आपली सगळ्यांची धडपड न्यायासाठी, तुमची असो माझी असो, प्रत्येकाला वाटतं आपलं लेकरू मोठा झाला पाहिजे. या या दृष्टिकोनातून माझंही तेच काम चालू आहे. आणि सरकारला मागावं लागतं, असं महाविकास आघाडी आणि महायुती असं नाही, पूरक असणं त्याचं कारण नाही, कारण सरकारलाच मागावं लागतं, कोणी पण असू द्या सरकारलाच मागावं लागतं. मी तेच काम करतोय, मागायचं सरकारला. हा, पण समाजानं सुट्टी देऊ नये, अन्याय करणाऱ्याला पाळलंच पाहिजे.
पाटील, भुजबळांकडून वारंवार एकच संदेश दिला जातोय की ओबीसी बांधवांनी एकत्र व्हा, एकजूट व्हा. मराठा बांधवांचा उल्लेख नव्हता त्यांच्या भाषणामध्ये कुठेही.
शेवटी मराठ्यांची गरजच नाही तसं म्हणण्यापेक्षा छोट्या छोट्या उद्योगपतीची गरज नाही, मोठमोठाले लागतात. गरीब जनता, शेतकरी पण नको, मराठा पण नको, ओबीसी पण नको. ते जर म्हणले ना ओबीसी एक व्हा, त्यांचा बरोबर संदेश, कारण गरीब आता एक झाले, सरकार पाडायला गरीब एक झाले, लोकांपुढं पर्यायच नाही न्यायासाठी. बघा तुम्ही शेतकऱ्यांचे, गोरगरीब, मायक्रो ओबीसीचे एवढे हाल चालले की भयंकर, त्यांच्या अडचणी आहेत, दलित मुस्लिमांच्या अडचणी आहेत, त्या सोडवण्यासाठी आपल्याला हेच हत्यार आहे मताचं. आणि मी सांगताना सांगितलं, तुमचं मत वायाला जाऊ देऊ नका, मताचा उपयोग गोरगरीब जनतेच्या न्यायासाठी झाला पाहिजे, ते तुमच्या हातात आहे.
अलीकडच्या काळात तुमच्या दोन या ठिकाणी दौरे झालेले आहेत, तुम्हाला वाटतं की परिवर्तन होईल?
असंच लोकसभेला म्हणले होते होईन का? मी परिवर्तन थोडं मी थोडंच म्हणलं करा. मी काय सांगितलं तुम्हाला, ज्याला पाडायचं त्याला पाडा. मी नाव घेतलं का? मी म्हणलो का? मी जर नाव घेतलं ना साहेब, मी बुडापासून राखच करतो सगळ्यांची, सोडतच नाही. हा, मग आपला कचकाला अवघड आहे. आणि मी मैदानात पण नाही आहे ना लोक विधानसभेला, कारण आमचं समीकरण जुळलं नाही, कोणीच चांगले नाही, हे दोन्ही सारखेच आहेत. आम्हाला मला सांगा, कुणाचं सरकार आलं तरी मला आंदोलन करावं लागेल का नाही? मला गरिबाच्या न्यायासाठी लढावं लागेल का नाही? त्याच्यापेक्षा हे दोन्ही सारखेच आहेत, म्हणून आम्ही पर्याय काढला होता. हुकला आता आमचं काय करता
दादा, नेमका
सज्जाद नोमानी
भुजबळांकडून
तुमचा गनिमी
सज्जाद
भुजबळांकडून
दादा येवल्याच्या बाबतीत नेमका वेगळा काय गनिमी कावा आहे दादा?
वोट जिहाद वोट जिहादचा जो प्रकरण आहे तो खूप गाजतोय. सज्जाद नोमानी ज्यांनी तुमची भेट घेतली होती त्यांनी महाविकास आघाडीला मतदान करा असं म्हणते आहे, काय सांगा?
नाही मग आता त्यांनी कुणाला म्हणावं तो त्यांचा प्रश्न, माझा नाही. आम्ही सामाजिक मित्र आहेत, कायम राहणार, पण कोणी काय स्टेटमेंट करावं ही ज्याचा त्याचा प्रश्न, त्यामुळे त्याच्यावरती मी काय बोलावं?
दादा, विरोधक असा आरोप करतात की तुम्ही महाविकास आघाडीला पूरक
दादा, आज तुम्ही तर येवला तालुक्याच्या दौऱ्यावरती आलेला आहात, सांत्वनपर भेटी तर तुम्ही गावागावांना देणार आहात, काय उद्देश आहे हा सर्व?
नाही, सांत्वनपर भेट आहे, सचिन भैयाच्या घरी दुःख झालेलं आहे, त्यामुळे मी तिकडे चाललो. आता रस्त्यात गाव आहेत, काय हे गाव काय आता काय बाजूला सारू का? गावातून तर जावंच लागेल ना मला. मी काय कोणाला काय बोलतोय का? जे लोकसभेला बोललो तेच आता बोलतोय. पाडा मराठा बुद्धिजीवी बरोबर पाडतो.
फ्रेम दिली आता. अरे मी फ्रेम दिली आता.
मी नाव घेतलं कोणाचं, आता ते पडन त्याला मी काय करू?
मी राज्यात चाललोय, मला दुःखाची जाण आहे, माणुसकी माझी जिवंत आहे, बाकीच्यांचे नसल. एखाद्याच्या सुखादुःखात जाणं हे माणुसकीचं आपल्याला महाराष्ट्रात शिकलेलं माणुसकीचा धर्म बाळगायचा तो बाळगतोय. आता गावागावात मराठा समाज, सगळ्या जाती धर्माचे गोरगरीब ओबीसी दलित मुस्लिम रस्त्यावरती उभा राहिलाय, मी थांबायला नाही पाहिजे का?
मात्र आज तब्येत बरी नसताना देखील तुम्ही गावागावांच्या भेटी घेत आहेत आणि तेही दोन दिवस प्रचाराला बाकी आहेत आणि तुम्ही येवल्यात आलात विशेषतः.
दादा नेमका दादा
नाही, पुन्हा पुन्हा तेच तुमचं चाललंय. येवला म्हणजे काय महाराष्ट्राच्या बाहेर नाही, ते काय येवला काय महाराष्ट्राच्या बाहेर नाहीये.
बाकी बाकीचे नका बोलायला लावू.
आणि एकदा जर लोकांनी ठरवलं पवित्र करायचा येवला तर काय अडचण आहे का? सगळ्या गोरगरिबांची दहशत जर त्यांच्यावरती उठणार असली तर काय हरकत काय लोकांना? मी तर सुखदुःखाच्या भेटीला चाललोय आणि मी जाऊ नाही असं नाही, मी ॲडमिट होतो हे खरं आहे, पण मी पाच सहा दिवसापूर्वी शब्द दिला होता की मी येईल, आणि मी शब्द दिल्यावर जातो, मी शब्द दिल्यावर जातोय आणि ते शब्द पाळला मी पुन्हा ॲडमिट होणार आहे. आता ते गाव वाढले, त्याला काय करू शकत नाही, तुम्ही नाही मी नाही.
पाटील पाटील आज पाटील पाटील आज आता येवल्याच्या दौऱ्यावर आहात.
दादा नेमका तुमचा गनिमी कावा काय?
याआधीच तुम्ही संदेश दिला आहे की ज्याला पाडायचंय त्याला पाडा म्हणून. आज येवल्यामध्ये काही वेगळा मराठा बांधवांना संदेश याचा?
नाही, जे पोटात आहे तेच होटात आहे दादा. तुम्ही खूप दिवसापासून बरोबर सुद्धा येतं आणि आम्ही सुद्धा आहे. माझा स्वभाव सगळ्या पत्रकार बांधवाला शिकतो माहिती, पोटात जे आहे तेच. मी जे चार तारखेला स्टेटमेंट केलं तेच आज आहे आणि लोकसभेला केलं तेही आजच आहे. तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. मराठा बंधन मुक्त केलाय, पण मराठा आरक्षणाला विरोध करणारा आणि लेकरं मात्र डोळ्यासमोर ठेवा, आरक्षणासाठी त्याचं वाटोळं होऊ देऊ नका, ही मराठ्यांची जबाबदारी.
माईक आताच घेतात, तुम्ही बोललात की दोन माईक देतात म्हणजे दोघांना पाडा, हे काय होतं? जे पोटात होतं ते होटावरती येईल.
आणि माईक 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 दोन दोन आहेत, माईक दोन दोन आहेत. एका माईकवर बोललं तर बरोबर, त्यांचं म्हणणं होतं एक माईक जरा बिघाडायला आहे, डोक्यावर परिणाम झालेला त्या माईकचा, त्यामुळे त्यामुळे दुसरा माईक घेणं गरजेचं आहे असं लोकांचंही म्हणणं आहे.
पाटील
दादा येवल्याच्या बाबतीत.
थांब थांब कंप्लीट.
पाटील
हा
दुसरं काय असतं
पाटील
हा बोला बोला.
ते माईक त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे दिसत, आणि ते लोक कदरले त्याला बार बार वायरिंग जॉईंट जॉईंट देऊ देऊ जॉईंट जॉईंट देऊ, त्यामुळे ते म्हणले ह्यो नवा आहे, हा ह्यो पाहिजे, म्हणून त्याच्यावर जरा आवाज क्लिअर येतो, लोकांच्या न्यायाचा आवाज येतो त्याच्यावर, म्हणून ते.
पाटील
येवल्यात परिवर्तन घडणार.
पाटील नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नाशिक.